हा.
तुला पायाला झाला.
हा, पायाला हा झाला.
मला पण पायाला झाला.
कुठं? मला हा झाला.
मला बॅग नाही दिला दोन बॅग.
मला हा झाला.
मला दोन बॅग नाही दिला.
नाही दिला का बर?
हम्म. मला चुकून पोते मुली बाबा नंदीला घेऊन गेला.
हा, बापरे. तू बाहेर नको जावा जुगडे.
हम्म.
काय?
हम्म, ठीक आहे.
नाही तर तुला घेऊन जाईल काय?
मम्मी.
काय?
टीचर.
लय छान दिसताय. कोण आणलं?
माऊ.
कुठली माऊ?
हे दुसरी मावानी.
कुठली दुसरी माऊ?
हे पूजा ताई.
पूजाताई आणली.
हम्म.
<laughs> कधी आणली पूजाताई?
टीचर.
टी शर्ट आणली. अजून?
चंडी पण.
हा.
फॉकी मला फॉकी चंडी पण पाहिजे.
हम्म.
मला सगळं पाहिजे.
बापरे, मग सगळं कुठून आणायचं?
मला बॅग पाहिजे.
तुझ्या पप्पाला सांग ना आणायला. पप्पा काय करतो? नुसतं गावाला बोलत बसतो, काम ना धंदा.
जग मी चुकायला टाकले.
हा, सुकायला टाकली अनु कपडे सुकायला टाकली. बघा हे कपडे, अनुचे कपडे अनु सुकाय टाकली है ना अनु?
अनुचे कपडे आहेत.
कुणाचे आहेत?
अनुचे.
अनुचे आहेत.
कपडे.
बापरे.
थांबूचं टीचर आणली तुझ्या माव.
टी शर्ट पण आणली पूजा माऊ. हा, पूजा माऊ ते पण आणली अनुला. पूजा माऊ आता बॅग पण आणणार अनुला.
तुझी ताईया बेकरणार.
<laughs>
तुझ्या ताई बेकरणार.
अनुची पूजा माऊ, मम्माची पूजा ताई.
मम्मी.